एच एम पी व्हीचा जो व्हायरस आहे त्याच्याबद्दल महाराष्ट्र शासनाने आणि भारत सरकारने, I C M आरने याच्याबद्दल आपले सगळे जो वैद्यकीय अधिकारी आहे त्याच्यासाठी ट्रीटमेंट प्रोटोकॉल आणि डायग्नोस्टिक प्रोटोकॉल या दोन गोष्टी जाहीर केलेल्या आहे. या संबंधमध्ये व्ही सीच्या माध्यमातून सन्माननीय सर्व जो आपले डॉक्टर्स आहेत त्यांची मार्गदर्शन पण या ठिकाणी आयोजन करण्यात आलेली आहे. आणि जळगाव जिल्ह्यामध्ये चाहे ते वैद्यकीय महाविद्यालय असेल या कुठलेही शासकीय या अशासकीय रुग्णालय असेल, त्या ठिकाणचे जो वैद्यकीय अधिकारी आहे त्यांची प्रशिक्षण या H M V P V Y vaccine त्यांच्या व्हायरसच्या संदर्भात झालेली आहे. याच्यामध्ये दोन तीन बाबी मी आपल्याला सांगेल की नंबर एक आहे की याच्याशी कोणाला घाबरण्याची काय गरज नाही, because ये जो अ, आजार आहे ते भरपूर वर्षपासून, ऑलमोस्ट अर्धा सेंचुरी म्हणजे ऑलमोस्ट पन्नास वर्ष पासून याच्यामध्ये अ, आहे. याच्यामध्ये तज्ज्ञ व्यक्तींच्या यही म्हणणं आहे. दुसरी गोष्ट आहे की कोल्ड कॉमन फ्लूसारखं ते बिहेव करतात. याचे ट्रीटमेंटसाठी जो आपल्याला या डायग्नोस्टिकसाठी आर टी पी सी आरचा जो आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चरची गरज आहे, कोविडच्या कालावधीमध्ये या सगळे इन्फ्रास्ट्रक्चर जळगाव जिल्हा असेल आणि जळगाव जिल्ह्याअंतर्गतचे विभिन्न ठिकाण असेल त्या शहरामध्ये ते सगळे इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि आपल्याकडे सतर्कता बरख बरखण्याची गरज आहे, परंतु आपण पब्लिक हेल्थ इन्स्टिट्यूशन्स जेवढे आहे जळगावमध्ये आणि आपले जो I D S पीच्या जो टीम आहे त्यांच्या माध्यमातून आपण कंटिन्युअस मॉनिटरिंगमध्ये आहे. परंतु जळगाव जिल्ह्याच्या नागरिकांना यही मी विनंती करेल की घाबरण्याची काय गोष्टी नाही आणि यदि कुठले केस आला तर त्याला योग्य त्या ट्रीटमेंट देण्यासाठी आपले सगळे डॉक्टर्स रेडी आहे. अ, दिशा बैठकीमध्ये एक अधिकारी मोबाईलवर अ, ते काय व्हि- व्हिडिओ या काहीतरी बघत होता असा समोर आलेला आहे. त्या अधिकारीला आयडेंटिफाय करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये बेसिकली त्यांना जो प्राथमिक ज्यावेळी त्यांना विचारपूस करण्यात आली होती तर त्यांचं म्हणणं होतं की दिशा बैठकमध्ये ऑलमोस्ट सत्तर मुद्दे म्हणजे आढा सत्तर विभागाच्या विभिन्न प्रकारचा आढावा असतो आणि हा जो चर्चा त्या काळामध्ये जो चालू होता ते त्यांच्या विभागाशी संबंधित ना होता आणि ते दुसऱ्या विभागाशी संबंधित होता आणि त्यांच्या विभागामध्ये त्यांच्या काय घेणं देणं नाही होता असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु एक मीटिंगचं डेकोरम मेंटेन करणं गरजेचं आहे आणि त्या आपले एम सी एस आर असेल या भारत सरकारचे पण सर्व्हिस रूल्स असेल त्याच्यामध्ये त्या गोष्टी अ, आहे. जे सहाय्यक अधिकारी होता त्यांचे कार्यालयाचे जो प्रमुख आहे त्याला हा गोष्टीची जाणीव करून देण्यात आलेला आहे आणि त्याला योग्य अ, त्यांना ताकीद देऊन आणि त्याच्याबद्दल जो काही योग्य कारवाई आहे ते करण्याची सूचना या संबंधित कार्यालय प्रमुखांना देण्यात आलेला आहे.